पहलगाम हल्ल्याचा सूड आता भारतानं घेतला आहे आणि आज संपूर्ण देशात आनंदाचं आणि गर्वाचं वातावरण आहे. अकोल्यातही या कारवाईचा जल्लोष साजरा करण्यात आलाय. अग्रसेन चौकात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. पहलगाम येथे भारतीय जवानांवर झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर देशभर संतापाचं वातावरण होतं. मात्र भारतीय हवाई दलाने मंगळवारी मध्यरात्रीनंतर पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक करत 9 प्रमुख अड्डे उद्ध्वस्त केलेत आहे. या कारवाईनंतर देशभरातून भारताच्या या निर्णायक पावलाचं स्वागत केलं जात आहे. maharashtra त आणि विशेषतः अकोल्यातही नागरिकांनी या कारवाईचा जल्लोष साजरा केलाय. अकोल्यातील अग्रसेन चौकात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येत जोरदार घोषणाबाजी केली आहे. भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद, सेना तेरा अभिमान है यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत शौर्याचा सन्मान करण्यात आला.
भारतीय सेना जिंदाबाद, भारतीय सेना जिंदाबाद, भारत माता की जय, जय श्री राम, जय श्री राम. ये हल्ला तो झांकी है, पूरी पिक्चर बाकी है. ये हल्ला तो झांकी है, पूरी पिक्चर बाकी है. ये हल्ला तो झांकी है, पूरी पिक्चर बाकी है. जय श्री राम, जय श्री राम.
उपस्थित नागरिकांनी भारताच्या हवाई दलाचे आभार मानलेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निर्णयाचं स्वागत केलंय. या जल्लोषात सूरज भागेवार आणि इतर स्थानिक कार्यकर्ते सहभागी झाले होते.
पहलगाम हल्ल्याचं उत्तर आज रात्री भारतीय सेनेने दिलेलं आहे. पाकिस्तानच्या 9 आतंकी ठिकाणांना नेस्तनाबूत करून टाकलं आहे. 200पेक्षा जास्त आतंकी त्या ठिकाणी मारले गेले आहेत. मौलाना मसूद अझर हा सुद्धा या हल्ल्यात मारल्या गेल्याची बातमी येत आहे आणि हे यामुळे संपूर्ण देशामध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. पाकिस्तानला धडा शिकवण्याची गरज होती आणि हे हल्ले आणखी वाढवून पाकिस्तानची आणि पाकिस्तान प्रायोजित आतंकवादाची कंबर भारत सरकारने तोडली पाहिजे. या ठिकाणी मी भारतीय सेनेचा सुद्धा भारतीय सेनेने चांगली कारवाई केली आहे आणि भारत सरकारच्या इच्छाशक्तीसुद्धा जबरदस्त आहे आणि हे हल्ले आता पूर्ण आतंकवाद संपेपर्यंत थांबले नाही पाहिजे अशी या ठिकाणी मला वाटते.
शत्रू देशाच्या भूमीत घुसून त्यांचे अड्डे उद्ध्वस्त करणं म्हणजेच भारताच्या नव्या शौर्यशील धोरणांचं दर्शन आहे. अकोल्यात दिसणारा हा जल्लोष केवळ आनंदाचा नाही तर भारताच्या उगमलेल्या आत्मविश्वासाचा पुरावा आहे.